नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला 26 जानेवारीसाठी सोपे आणि सुंदर असे भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 26 जानेवारी भाषण, सोपे व सुंदर भाषण. सुप्रभात. आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 26 जानेवारी आपला प्रजासत्ताक दिन आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाचे संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या संविधानाचे शिल्पकार आहेत. 26 जानेवारी हा दिवस आपल्या भारतीय लोकशाहीचे प्रतीक आहे. आपल्या संविधानामुळे आपल्याला आपले हक्क व कर्तव्य मिळाले. या दिवशी राजधानी दिल्लीत राजपथावर भव्य परेड होते. या परेडमध्ये विविध राज्यांच्या संस्कृतीचे दर्शन घडते. या दिवशी सर्व शाळांमध्ये झेंडावंदन व देशभक्ती गीत गायली जातात.
सैनिकांचे बलिदान व देशाची एकता आपल्याला प्रेरणा देते. चला सर्वजण एकत्र येऊन भारताला प्रगतिशील बनवूया. जय हिंद, जय भारत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.